तुमच्याकडे शेती असेल तर हा GR तुम्हाला माहीत असला पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करून ठेवा व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पूर्ण GR जसाच्या तसा आम्ही घेऊन आलो आहोत. तर चला जाणून घेऊयात या GR ला. हा GR आहे 29 एप्रिल 2025 चा. परिपत्रक 1. केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. 2. कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आले आहे. 3. दि. 15 जुलै 2025 पासून मदत व पुनर्वसन विभागांतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपीक किंवा शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक करण्यात येत आहे. 4. शेतीपीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांकसाठी ठेवण्यात यावा. 5. शेतीपीक नुकसान मदत वाटपाच्या DBT प्रणालीमध्येही एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांकसाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी फार्मर आयडी भरण्यात यावा. 6. टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक राहील. जर तुम्ही शेतकरी आयडी काढला नसेल तर आजच काढून घ्या. धन्यवाद.